नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत मस्त अशी कडीपत्त्याची चटणी कशी करायची त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर मी या ठिकाणी कडीपत्ता जो आहे तो मस्त असा त्याच्या दांड्या त्या तोडून ठेवलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. सर्वात मेन म्हणजे कडीपत्ता ओला राहता कामा नये, तो स्वच्छ धुवून पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. त्याची पानं जे आहे ते मी एका वाटीत काढून घेतलेले आहे. या ठिकाणी एक वाटी तीळ, एक वाटी किसलेलं खोबरं आणि एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. तर सर्वात पहिले आपल्याला कढई ठेवायची आहे गॅसवर, त्याच्यामध्ये 2 चमच तेल घालून आपल्याला डाळ्या ज्या आहेत त्या नॉर्मल लाल होईस्तोवर भाजून घ्यायच्या आहे. तर डाळ्या म्हणजे आपल्याला जे सर्व जे घेतलेलं आहे ते सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नुसती कडीपत्त्याची चटणी जी आहे ती आपल्याला अशी खाल्ल्या जात नाही. आपण कडीपत्ता नेहमी भाजीत घातला का तो काढूनच टाकतो, पण तुम्ही अशा पद्धतीने चटणी केली तर तुम्हाला नक्कीच ही आवडणार आहे. सर्वात मेन म्हणजे कडीपत्ता आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे, त्यामुळे तो त्याची चटणी अशी नेहमी अवश्य आपल्या जेवणामध्ये असावी. त्यानंतर मी डाळ्या भाजून काढून घेतल्या एका प्लेटमध्ये. त्याच कढईमध्ये तेल न घालता आपण खोबरं देखील लालसर भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं पण आपल्याला एकदम लालसर आपण भाजीला भाजतो त्या पद्धतीने लालसर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे सर्व थंड करूनच घ्यायचं आहे. ते मी एकाच प्लेटमध्ये काढलेलं आहे, कारण आपल्याला सर्व एकत्रच दळायचं आहे. त्यानंतर तीळ घेतलेले आहे, तीळसुद्धा आपल्याला नॉर्मल भाजून घ्यायचे आहे. तर ते सुद्धा मी मस्त असे भाजून घेत आहे. तर तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने कडीपत्त्याची चटणी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्यानंतर मी लसणाचे जे 2-3 कांड्याचे लसूण आहे तो सोलून घेतलेला, तो तेल टाकून भाजून घेत आहे. त्याने खूप छान चव लागते या चटणीची. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण कडीपत्ता देखील भाजून घेत आहोत, ते पण तेल घालून भाजून घेणार आहोत. तर सर्वात मेन म्हणजे कडीपत्ता एकदम पूर्णपणे सुकलेला पाहिजे, त्याच्यामध्ये इतकासा सुद्धा पाण्याचा अंश राहता कामा नये. ही चटणी जर आपल्याला 2 ते 3 आठवडे टिकवायची असेल तर बिलकुल ह्या चटणीला पाण्याचा हात लागता कामा नये, एकदम म्हणजे एक पण थेंब पाणी न लागलं नाही पाहिजे. त्यामुळे कडीपत्ता पूर्णपणे सुकलेला पाहिजेत, एवढं फक्त लक्षात ठेवा, म्हणजे ही चटणी आपली जास्त दिवस टिकणार आहेत. आणि सर्वात मेन म्हणजे आता हे कडीपत्ताही भाजून झालेला आहे. मसाला आपण जे सर्व भाजलेले होते गोष्टी त्या सर्व थंड करून घ्यायच्या आहे आणि थंड झाल्यावरच ते आपल्याला दळायचे आहे. तर सर्वात आधी मी कडीपत्ता हा दळून घेणार आहे. तर कडीपत्ता आपण दळून घेतलेला आहे, तो एखाद्या भांड्यात किंवा त्याच्यात तुम्ही चटणी मिक्स करणार आहात त्यात काढायचा आहे. त्यानंतर जे भाजलेलं होतं तीळ, डाळ्या, खोबरं, लसूण हे सर्व आपण दळून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून एकदम बारीक पूड नाही करायची, थोडं जाडसरच ठेवायची आहे. त्यानंतर ते सर्व एका प्लेटमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं हे मिक्स करत आहे. खूप उपयुक्त आहे ही चटणी, म्हणजे ज्यांना शुगर वगैरे असते ते पण ही चटणी त्यांनी पण आवर्जून ही चटणी खावी. आपण जेवणामध्ये आपण असं म्हणतो आपण कडीपत्ता वापरतो तो वापरतो भाज्यांमध्ये, पण तुम्ही नेहमी बघा आपण जो कडीपत्ता आहे भाजीत टाकतो सर्वात आधी त्यालाच बाहेर काढले जातं जेवायच्या टायमिंगला. त्यामुळे तुम्ही चटणी करून अवश्य अशी खाऊ शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर तिखट घालायचं आहे चवीनुसार. तुम्हाला जितपत तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट घालू शकता. म्हणजे आपली लाल मिरची मी जसं जसं आपल्याला वाटेल तसं मी बेतानेच त्याच्यामध्ये मिरची घालत आहे, कारण जास्त तिखटही नको आणि जास्त फिक्की पण नको अशा पद्धतीने. त्यामुळे मी लागता लागता अशा 2 ते 3 चमच मी मिरची याच्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली चटणी देखील मस्त झालेली. एकदम बारीक नाही करायचं, कडीपत्ता असो किंवा ते बाकीचं तीळ वगैरे ते पण जास्त बारीक नाही करायचं. बारीक केलं का चटणी एवढी खास चव देत नाही, त्यामुळे थोडंसं नॉर्मल असं जाडसर असं मीडियममध्येच दळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता मी मिरची घातली, थोडं टेस्ट केलं, मला थोडी कमी वाटली म्हणून परत थोडीशी मिरची त्यात घातलेली आहे. सर्व मिक्स केलं. त्यानंतर त्याच्यात घालायचा आहे चाट मसाला. तुम्हाला आवडत असेल तुम्ही घाला, नसेल आवडत तर नाही, स्किप केलं तरी चालेल, पण चाट मसाला पण घातला ना तर त्याची एकदम चटपटीत अशी चव लागते आणि सर्वांना आवडते. त्याच्यावर चाट मसाला आवर्जून घाला. तर तुम्हाला ही चटणी आवडली असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही चटणी नक्की एकदा करून बघा. Thank you.